नागेबाबा पतसंस्था शाखा खंडाळाच्या वतीने पत्रकारांचा सत्कार. खंडाळा येथील नागेबाबा पतसंस्था शाखेच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन हा पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने येथील नागेबाबा पतसंस्था शाखा खंडाळाच्या वतीने पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. पतसंस्थेचे मॅनेजर वैभव मतसागर यांनी पत्रकारांच्या सत्काराचे आयोजन केले होते. पतसंस्थेच्या वतीने पत्रकारांचा सत्कार करून डायरी व कॅलेंडर भेट देण्यात आले. यावेळी पत्रकार राजेंद्र जानराव, मुबीन खान, मनीष जगदाळे यांची उपस्थिती होती. पत्रकार हा सर्वांगीण विकासाला चालना देणारा, समाजातील अनेक चालीरीतींचा उहापोह आपल्या लेखणीच्या माध्यमातून करतो. त्यामुळे पत्रकार हा सर्वांगीण विकासाचा दर्पण आरसा असल्याचे विचार मॅनेजर मतसागर यांनी व्यक्त केले. यावेळी पत्रकार व पतसंस्थेचे शुभम जगताप, अमोल पवार, संतोष गाडेकर, शशिकांत वेळंजकर, रवींद्र पवार आदी उपस्थित होते.